नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. साहित्य क्षेत्रातला सर्वोच्च सन्मान असलेला ज्ञानपीठ पुरस्कार कोसलाकार भालचंद्र नेमाडे यांना जाहीर. देशविकासात मुंबईची भूमिका महत्त्वाची, मात्र राज्यात अद्यापही विकासाला मोठा वाव, अरुण जेटली. मुंबईच्या विकासासाठी एम एम आर क्षेत्रातले सर्व प्रस्तावित प्रकल्प कालबद्ध पद्धतीने पूर्ण करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. निवडणूक काळात जनतेला दिलेल्या वारेमाप आश्वासनांची कोणतीच पूर्ती या सरकारनं केली नाही, काँग्रेसचा आरोप. आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र आता दुसऱ्या स्थानावर, जलतरणपटू वीरधवल खाडेची सुवर्णपदकांची कमाई. कोसलाकार भालचंद्र नेमाडे यांना साहित्य विश्वातील सर्वोच्च मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार आज जाहीर झाला. ज्ञानपीठ पुरस्कारानं सन्मानित होणारे नेमाडे हे चौथे मराठी साहित्यिक. ज्ञानपीठ पुरस्कारांच्या सुवर्णमहोत्सवी वर्षात नेमाडे यांच्या झालेल्या सन्मानाला सुवर्ण झळाळी प्राप्त झाली आहे. दहा लाख रुपये आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. इंग्रजीचे प्राध्यापक असणाऱ्या भालचंद्र नेमाडे यांची कोसला ही पहिली कादंबरी एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये त्यांच्या वयाच्या पंचविसाव्या वर्षी प्रकाशित झाली. कोसला ही कादंबरी सर्वसाधारण मराठी वाङ्मय प्रकाराच्या परिघाबाहेरील कलाकृती मानली जाते. त्यानंतर नेमाडे यांनी बिढार, जरीला आणि झूल या कादंबऱ्या लिहिल्या. चांगदेव पाटील या काल्पनिक नायकाच्या जीवनावरील या तीनही कादंबऱ्या. देखणी आणि मेलडी हे नेमाडे यांचे काव्यसंग्रहही प्रसिद्ध आहेत. या काव्यसंग्रहातील कवितांची हिंदी आणि इंग्रजी भाषांतरही प्रकाशित झाली आहेत. तब्बल पस्तीस वर्ष खपून लिहिलेल्या हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ या त्यांच्या कादंबरीनं साहित्य वर्तुळात एक वादळ निर्माण केलं. साहित्य क्षेत्रात चौफेर मुसाफिरी करणाऱ्या नेमाडे यांनी समीक्षापर लिखाणही केलंय. टीका स्वयंवर, तुकाराम, मुलाखती, साहित्याची भाषा, सोळा भाषणं ही नेमाडे यांची समीक्षेवरची पुस्तकंही गाजली. टीका स्वयंवर या टीकाशास्त्रावरील पुस्तकासाठी नेमाडे यांना एकोणीसशे नव्वद मध्ये प्रतिष्ठेचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. दोन हजार तेरा मध्ये नाशिकच्या कुसुमाग्रज प्रतिष्ठानतर्फे दिल्या जाणाऱ्या जनस्थान पुरस्कारानं त्यांना गौरवण्यात आलं. मला जाहीर झालेल्या ज्ञानपीठ पुरस्कारामुळे मराठी साहित्य रसिकांना झालेल्या आनंदाएवढाच आनंद मलाही झालाय, अशा शब्दात ज्ञानपीठ पुरस्कार विजेते ज्येष्ठ लेखक भालचंद्र नेमाडे यांनी दूरदर्शनकडे आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज परिस्थिती मराठीची बरी आहे. म्हणजे आम्ही लिहायला लागलो त्यावेळी फार वाईट परिस्थिती होती. म्हणजे आम्हाला असं ठरवावं लागलं की असं असं लिहायचं नाही तर आपल्याला काहीतरी चांगलं लिहिता येईल. म्हणजे आमचे प्रकाशक म्हणाले की या कादंबरीत काही प्रेम दिसत नाही, याच्यात एकही हिरोईन नाही, अशी त्यावेळची आमच्या लिहिण्यावरची प्रतिक्रिया होती. म्हणजे किती खराब त्यावेळी वातावरण होतं. पण ते आम्ही बदलत बदलत आता आहे तसं. त्यामुळे आता लोक आता आहे तसं लिहितात, त्याच्यात काही रोमॅन्टिक किंवा काही ते प्रेम प्रकरण आलं पाहिजे किंवा खोटं काही आलं पाहिजे असं आज लोक मानत नाहीत. ही फार मोठी सुधारणा मराठीत झाली. एक बरं मराठी लोक इतके पुढारलेले आहेत की कोणी कैदेत टाकलं नाही किंवा कोणी खटला भरला नाही ते बरं झालं. नाही तर पूर्वी मर्ढेकरावर खटला भरायचे, कोणावर काहीतरी भाऊपाध्येला अश्लील लिहिणारा म्हणून वाईट दिवस, तसं माझ्यावर आलं नाही ते बरं झालं. तरी मी फार वाईट लिहित आलो लोकांच्या विरुद्ध, तरी लोक शहाणे झाले असंही म्हणता येईल याच्यात. मला असं वाटतं बहुतेक वाङ्मय प्रकारांमध्ये ती चांगल्या दृ चांगल्या दिशेने चाललेली आहे. म्हणजे आपला पाया वाढतो आहे, आपल्याकडे शुद्ध अशुद्धाचा विचार नीट लोक विचार करायला लागले, सगळ्या जाती जमातींचे लोक या क्षेत्रात येत आहेत आणि प्रत्येकाचं एक महत्त्व असं वाढत चाललेलं आहे. हे पूर्वी नव्हतं, त्यामुळे आपल्याकडे आपण दुरु सुधारणाच होते असं एक मला वाटतं.
नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर होणं हा खऱ्या अर्थानं मराठी साहित्याचाच सन्मान आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमाडे यांचं अभिनंदन केलंय. कोसला या नेमाडेंच्या कादंबरीनं पारंपरिक कादंबरी रचनेचे संकेत मोडून काढत नवा, स्वतंत्र आणि वैशिष्ट्यपूर्ण असा प्रवाह निर्माण केला. आशय आणि आविष्काराबाबत समृद्ध असलेल्या या कादंबरीचं गारूड आजही तरुण वाचकांच्या मनावर कायम आहे. कादंबरीकार, कवी, समीक्षक म्हणून नेमाडे यांनी सशक्त लिखाण केलं. त्यांचा गौरव म्हणजे मराठी साहित्याचाच गौरव असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तर भालचंद्र नेमाडे यांना मिळालेला ज्ञानपीठ पुरस्कार ही मराठी साहित्यप्रेमींसाठी अभिमानाची बाब असल्याचं राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी दूरदर्शनला सांगितलं. मराठी भाषेला अभिजात दर्जा बहाल करण्याची साहित्य अकादमीची शिफारस आणि नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर या महत्त्वाच्या घटना एकाच आठवड्यात घडल्यानं मणिकांचन योग जुळून आल्याची प्रतिक्रिया तावडे यांनी दूरध्वनीवरून व्यक्त केली.
त्यांच्या नंतर हा चौथा पुरस्कार जो मिळाला आहे, मला असं वाटतं की यातून मराठी भाषा, मराठी साहित्य आणि मराठी माणसाचा गौरवच झालेला आहे. मी नेमाडे सरांचं वर्णन करायचं, देशीवादाचा पुरस्कर्ता किंवा अनुभवाचा त्यांचा आवाका इतका प्रचंड आहे, विशेषतः ग्रामजीवनाचा समाजशास्त्रीय अभ्यास असणारा साहित्यिक असं सरांच्या बाबतीत वर्णन नक्की करता येईल. मग झूल असेल, हूल असेल, कोसला असेल, बिडार असेल, या ज्या त्यांच्या कादंबऱ्या आहेत, जटिला असेल, जरीला असेल किंवा आता ती शेवटची हिंदू, या सगळ्या कादंबऱ्या या खऱ्या अर्थाने एक त्या त्या समाजा मनामध्ये एक विचाराचं, आग्रहाचं एक जागा निर्माण करणाऱ्या होत्या. कालच ज्यावेळी साहित्य अकादमीच्या भाषा तज्ज्ञांची बैठक झाली, ज्यात मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याची चर्चा झाली, तर नेमाडे सरांनी मराठीची बाजू लावून धरली आणि शेवटी आपल्याला त्यात यश आलं. आणि मला असं वाटतं की नेमाडे सरांचा एक भव्य सत्कार महाराष्ट्र शासनाच्या वतीने आम्ही लवकरच आयोजित करू. मी भालचंद्र नेमाडे सरांचं महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो की तुम्ही आम्हा सगळ्यांची मान आज उंचावलेली आहे आणि मराठीला आज एक गौरवाचं स्थान मिळवून दिलं आहे.
मुंबई महानगर क्षेत्रातले सर्व प्रस्तावित प्रकल्प कालबद्ध पद्धतीनं पूर्ण करण्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मुंबईचा कालबद्ध कायापालट करण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र शासनानं आयोजित केलेल्या मुंबई नेक्स्ट या परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते आज बोलत होते. नवी मुंबईतला विमानतळ दोन हजार एकोणीस पर्यंत कार्यान्वित होईल. मुंबईतला सागरी महामार्ग येत्या दोन वर्षात पूर्ण होईल, तर ट्रान्स हार्बर लिंकचं काम यावर्षी सुरू होईल असं ते म्हणाले. मुंबईच्या विकासासाठी मुंबई महानगरपालिकेला निधी उभारण्यासाठी रोखे काढण्याची परवानगीही दिली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी नवी दिल्लीहून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधताना देशाच्या विकासात मुंबईची महत्त्वाची भूमिका बजावत असल्याबद्दल गौरवोद्गार काढले. मात्र राज्यात अद्यापही विकासाला मोठा वाव असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं. ऊर्जा, रेल्वे आणि बंदर विकासाला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पायाभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी खर्चामध्ये वाढ करायची गरजही त्यांनी व्यक्त केली. केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनीही मुंबईला जागतिक आर्थिक केंद्र बनवण्यासाठी लागणारी सर्व मदत केंद्र सरकार करेल अशी ग्वाही दिली. मुंबईला जागतिक आर्थिक केंद्र म्हणून नावारूपाला आणण्यासाठी सरकार उत्सुक असल्याचं केंद्रीय अर्थ राज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी या परिषदेत स्पष्ट केलं. मुंबईमध्ये बँका आणि गुंतवणूक संस्था आल्या तर अर्थव्यवस्थेला अधिक निधी उपलब्ध होईल आणि अधिक रोजगार निर्मितीही होईल असं सिन्हा यांनी सांगितलं. उद्योगपती मुकेश आणि अनिल अंबानी, सिने अभिनेते अमिताभ बच्चन, उद्योग तसंच चित्रसृष्टीतले प्रतिनिधी आणि वरिष्ठ सरकारी अधिकारी यावेळी उपस्थित होते. भारतातल्या परकीय चलनाच्या गंगाजळीनं नवा उच्चांक स्थापन केलाय. तीस जानेवारीला संपलेल्या आठवड्यामध्ये बत्तीस अब्ज अठ्ठ्याहत्तर कोटी अमेरिकी डॉलर्स एवढा निधी भारतामध्ये उपलब्ध होता अशी माहिती रिझर्व्ह बँकेनं आज दिली आहे. देशातल्या सोन्याच्या साठ्याचं मूल्य एक अब्ज त्र्याण्णव कोटी डॉलर्सवर कायम आहे.
आंतरराष्ट्रीय स्तरावर इंधन तेलाचे घटते दर, भारतासाठी अनुकूल जागतिक अर्थविषयक दृष्टिकोन या पार्श्वभूमीवरती आगामी अर्थसंकल्पात देशाला उच्च विकास मार्गावर कायम ठेवण्यासाठी अर्थतज्ज्ञांकडून सूचना आणि कल्पना मांडण्यासाठी पंतप्रधानांनी आज नवी दिल्लीत एक बैठक घेतली. पायाभूत सोयीसुविधांसाठी वित्तपुरवठा, गुंतवणूकदारांना प्रोत्साहन देणं, देशांतर्गत बचतीला चालना देणं या मुद्द्यांवर या बैठकीमध्ये सांगोपांग चर्चा झाल्याची माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी बैठकीनंतर पत्रकारांना दिली. जागतिक तापमान वाढीच्या संकटाचा सामना करण्यासाठी सर्व देशांना सहजसाध्य असणारा कृती आराखडा तयार करण्याची आवश्यकता भारताचे पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केली आहे. पॅरिस इथं सुरू असलेल्या संयुक्त राष्ट्र हवामान परिषदेत शाश्वत हवामान कराराच्या आवश्यकतेचा पाठपुरावा करताना जावडेकर बोलत होते. या परिषदेत जागतिक नेत्यांशी आम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवून चर्चा करत आहोत, तसंच या संदर्भात भारताला वाटत असलेली चिंता लक्षात घेऊन शाश्वत हवामान करार केला जाईल असा विश्वास जावडेकर यांनी व्यक्त केला. लेबनॉननं भारतातून बटाटे आणि टोमॅटोसह इतर भाज्या तसंच साखर आणि गहू आयात करण्याची शक्यता पडताळून पाहावी असं भारतानं सुचवलंय. केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग आणि लेबनॉनचे कृषी मंत्री अक्रम चेह्याब यांच्यात झालेल्या चर्चेदरम्यान या मुद्द्यासह इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. दोन्ही देशादरम्यान द्विपक्षीय व्यापार अधिक वाढवण्यासाठी चर्चा होण्याची गरज सिंग यांनी अधोरेखित केल्याचं अधिकृत प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत जनतेला वारेमाप आश्वासनं देऊन सत्तेवर आलेल्या भाजपा शिवसेना सरकारला शंभर दिवस पूर्ण होतील. मात्र सरकारनं कुठलीही आश्वासनं पूर्ण केली नाहीत त्याच्या निषेधार्थ काँग्रेस पक्षातर्फे येत्या नऊ फेब्रुवारीला राज्यभर आंदोलन करण्यात येणार असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी सांगितलं. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. एलबीटी कायदा रद्द करू, टोलमुक्त महाराष्ट्र, शेतकऱ्यांना आर्थिक मदत, धनगर समाजाला आरक्षण, मराठा आणि मुस्लिम समाजाला आरक्षण, महागाई कमी होईल अशा अनेक घोषणा शिवसेना आणि भाजपाच्या नेत्यांनी केल्या होत्या. मात्र त्यातील कुठल्याही घोषणेची अंमलबजावणी केली नसून सर्व घोषणा पोकळ ठरल्या आहेत असा आरोप ठाकरे यांनी केला. घोषणाबाज सरकारचे शंभर दिवस या काँग्रेसतर्फे तयार करण्यात आलेल्या पुस्तिकेचं प्रकाशन विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. नवी दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन बांधकाम घोटाळा प्रकरणी राज्याचे माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या विरुद्ध असलेल्या आरोपांची महाराष्ट्र लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे चौकशी करण्यात येते. मुंबईतल्या सरकारी विश्रामगृहातील बंद लॉकरमधील काही कागदपत्र या संदर्भात स्थापन करण्यात आलेल्या विशेष तपास पथकाच्या हाती लागली आहेत. या कागदपत्रांचा महाराष्ट्र सदन घोटाळ्याशी काही संबंध आहे का याचा तपास सुरू आहे.
गडचिरोली जिल्ह्यासह राज्यात इतर ठिकाणी तंत्रज्ञान शिक्षण महाविद्यालयात झालेल्या शिष्यवृत्ती घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवरती गडचिरोली जिल्ह्यामध्ये मॅपिंग प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. भविष्यात असे आणखी काही घोटाळे होणार नाहीत असा विश्वास सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी व्यक्त केलाय. ते आज गडचिरोलीत पत्रकारांशी बोलत होते.
सामाजिक न्याय विभागाचाच फक्त नसतोय, त्याच्यामध्ये आदिवासी विभागाचे आणि सामाजिक न्याय दोन्ही विभागाचे त्याच्यामध्ये शिष्यवृत्ती दिलेली जाते, परंतु तो स्पेशली शिक्षण विभागाचा असतो, कारण संस्था ज्या त्याच्यामध्ये बोगस विद्यार्थी दाखवलं किंवा काय झालं तर त्याच्या संदर्भातले जे आहे, परंतु आम्ही संपूर्ण राज्यात म्हणूनच ही जी परिस्थिती आहे ही लक्षात घेता आता आम्ही मॅपिंग सुरू केलं आहे प्रत्येक याच्यामध्ये, त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये तिथं कोणत्याही प्रकारचा असा घोटाळा होण्याची शक्यता आता नाही आहे.
संपूर्ण राज्यात शिष्यवृत्ती अर्ज भरणं ऑनलाईन पद्धतीनं सुरू करण्यात आलंय. त्यामुळे भविष्यात कोणताही बोगस विद्यार्थी आढळणार नाही असा विश्वासही बडोले यांनी व्यक्त केला. शंभर दिवसांमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचं मूल्यमापन करणं योग्य ठरणार नाही, यासाठी कालबद्ध विकास आराखडा तयार करण्यात आला असून या सरकारचं प्रतिबिंब आगामी अर्थसंकल्पात दिसून येईल असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय. ते आज पुण्यात एका पत्रकार परिषदेत बोलत होते. साखरेच्या प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्री आणि घटक पक्ष यांनी केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांची भेट घेतली आहे. जेटली यांनी या संदर्भात सकारात्मक भूमिका घेतली असल्याचं दानवे यांनी सांगितलं. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट हेही यावेळी उपस्थित होते. टंचाईग्रस्त गावांमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जाची वसुली करू नये असा आदेश शासनानं काढला असून शेतकरी सावकारमुक्त करण्याचं शासनाचं धोरण असल्याचं जलसंपदा आणि जलसंधारण राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी सांगितलंय. ते आज अकलूज इथं पत्रकारांशी बोलत होते. राज्यात सर्वत्र समान पाणी वाटप धोरण राबवण्यात येतंय, मात्र ज्या ठिकाणी या धोरणामध्ये बदल झालाय तो तपासून घेतला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. आघाडी सरकारच्या काळातील जलसंपदा विभागाच्या निविदा रद्द करण्यात आल्या आहेत, मात्र ही कामं रद्द केली नसल्याचंही ते म्हणाले. युती शासन लोकहिताची कोणतीही कामं रद्द करणार नाहीत असं शिवतारे यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं जात पंचायतीला मूठमाती अभियानाअंतर्गत येत्या आठ फेब्रुवारीला रायगड जिल्ह्यातल्या महाड इथं कोकणस्तरीय एल्गार परिषदेचं आयोजन करण्यात आलंय अशी माहिती या समितीचे राज्य कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत दिली. राज्यात विविध जाती जमातींमध्ये कुटुंबांना वाळीत टाकण्याच्या अनेक घटना घडतायत, त्यामुळे बहिष्कृत कुटुंबांना मानसिक आधार आणि कायदेशीर न्याय मिळवून देण्याच्या उद्देशानं हे अभियान राबवलं जात आहे. गेल्या दीड वर्षापासून हे लोक हे अभियान सुरू आहे आणि बहिष्कृत लोकांची खऱ्या अर्थानं घरवापसी करण्यासाठी राज्य सरकारनं कायदा करावा अशी मागणी संयोजक कृष्णा चांदगुडे यांनी यावेळी केली. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येसंदर्भात कुठलीही ठोस भूमिका सरकार घेत नसल्यानं त्याच्या निषेधार्थ येत्या चौदा ते अठरा फेब्रुवारीला दिल्लीमध्ये रिंगण नाट्य सादर करणार असल्याचं पाटील यांनी यावेळी सांगितलं.
राज्यात नागपूरमध्ये स्वाईन फ्लूनं सर्वात जास्त म्हणजे तेरा बळी घेतले आहेत. नागपुरातल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातल्या शहाऐंशी रुग्णांचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले असता यातल्या सत्तावीस रुग्णांचे नमुने पॉझिटिव्ह आले. मेडिकल रुग्णालयात एकवीस रुग्ण दाखल असून त्यातील सोळा जण पॉझिटिव्ह आहेत.
तर आम्ही या रुग्णांची सोय करायची की ते बाहेर जाऊन काय करायचं, मोठी दुविधा झाली, ती नाही केलं तर आणखीन रोगाचा प्रादुर्भाव वाढेल, जास्त पेशंट येतील. तर जसं आम्ही हॉस्पिटलची एफिशियन्सी वाढवायचा प्रयत्न करत आहे, तसंच आता इतर सिस्टमची, आरोग्य विभागाची एफिशियन्सी वाढवावी लागतील.
मुंबईत एकोणीस जानेवारीपासून आतापर्यंत स्वाईन फ्लूचे तेवीस रुग्ण आढळलेत. या रुग्णांपैकी दहा रुग्ण मुंबईचे असून उर्वरित रुग्ण हे उपनगरांसह आजूबाजूच्या भागातले असल्याची माहिती मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संजय देशमुख यांनी दिली आहे. मुंबईतल्या कस्तुरबा रुग्णालय, हाफकिन इन्स्टिट्यूट आणि एका खासगी संस्थेत स्वाईन फ्लूच्या विषाणूंची चाचणी करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. पुण्यातही जानेवारी महिन्यापासून स्वाईन फ्लूचे चाळीस रुग्ण आढळून आले असल्याचं पुणे महानगरपालिकेचे आरोग्य प्रमुख डॉक्टर एस टी परदेशी यांनी सांगितले. औरंगाबादमध्ये स्वाईन फ्लूच्या तीन संशयित रुग्णांवर उपचार सुरू असल्याचं आरोग्य विभाग प्रमुख डॉक्टर मंगला बोरकर यांनी सांगितले. राज्यात नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच स्वाईन फ्लूचा संसर्ग दिसून येत आहे. या संदर्भामध्ये जनतेशी संवाद साधण्यासाठी राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मला वाटतं दोन हजार पंधरा हे साल सुरू झाल्यापासून स्वाईन फ्लूचे अनेक रुग्ण फक्त महाराष्ट्र आणि देशाच्या अनेक भागांमध्ये आढळलेत. राज्यापुरता जर विचार करायचा झाला तर नेमकी सद्यस्थिती काय आहे?
राज्यामध्ये स्वाईन फ्लू आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही.
हम्म.
दोन हजार नऊला आपल्याला साधारणपणे स्वाईन फ्लूने पहिल्यांदा डोकं वरती काढलं आणि पुण्या पुण्यामध्ये दोन हजार नऊच्या जून महिन्यामध्ये साधारणपणे स्वाईन फ्लू आढळून आला.
हम्म.
त्यानंतर सातत्याने स्वाईन फ्लू येत आहे. मात्र ह्या वर्षी सुरुवातीच्या काळातच म्हणजे जानेवारी महिन्यातच या स्वाईन फ्लूची सुरुवात झाली आहे. मला असं वाटते की ही सुरुवात कदाचित हवामानाच्या बदलामुळे व्हा झाली असावी, कारण अचानक पडलेली जास्त थंडी वगैरे हा जो काही प्रकार आहे त्यामुळे हवामान ग्लोबल वॉर्मिंग ज्याला आपण म्हणतो त्यामुळे हा याने डोकं वरती काढलेलं असावं.
हम्म.
मात्र राज्य सरकारमध्ये राज्य सरकार आज सर्वतोपरी या स्वाईन फ्लूशी लढा देण्यासाठी सुसज्ज आहे आणि राज्यामध्ये स्वाईन फ्लूचे रुग्ण साधारणपणे आपल्याला एकशे सदतीसच्या आसपास आढळून येत आहेत.
हम्म. हम्म.
जरी नागपूरमध्ये जरी मृत्यूचं प्रमाण जास्त असलं तरी देखील स्वाईन फ्लू हा आजही आटोक्यात आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही.
हम्म.
आपल्याला मी एक सांगू इच्छितो की आज राज्य शासनाकडे सर्वतोपरी याच्याशी लढण्यासाठी सामग्री तयार आहे. मग त्या ऑसल्टामिवीर म्हणून टॅमीफ्लूच्या ज्या गोळ्या आहेत त्या साधारणपणे आठ लाखाच्या आसपास आहेत. आमच्याकडे एन नाईन्टी फाईव्ह
पण या राज्याच्या सर्व भागामध्ये उपलब्ध आहेत का?
ह्या राज्याच्या सर्व भागामध्ये उपलब्ध आहेत.
हम्म.
मुंबई महानगरपालिका असो, पुणे महानगरपालिका असो, जालना असो, सातारा असो, सांगली असो, अगदी गडचिरोलीपर्यंत आणि इथे सावंतवाडीपर्यंत सर्व हॉस्पिटल्समध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये ह्या गोळ्या उपलब्ध आहे. त्याचबरोबर राज्य शासनाने टॅमीफ्लू काही ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात प्रायव्हेट केमिस्टमध्ये, ज्यांच्याकडे एक शेड्यूल आहे अशा लोकांकडे देखील टॅमीफ्लू उपलब्ध व्हावं म्हणून राज्य शासनाने सुरुवात केलेली आहे आणि तशा इन्स्ट्रक्शन एफ डी एला दिलेल्या आहेत.
हम्म. दुसरं म्हणजे चाचणी करण्यासाठी पुरेशा प्रमाणामध्ये आपल्याकडे प्रयोगशाळा आणि लॅब्स उपलब्ध आहेत का?
नाही, राज्यामध्ये आज चाचणी कोणी करावी तर सरकारी रुग्णालयात ती व्हायला पाहिजे. कस्तुरबामध्ये आपली चाचणी उपलब्ध आहे करण्याचं, त्याचबरोबर हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये आहे आणि एस आर एल लॅबोरेटरी जी रेलिंगरची आहे तिथे देखील आपली चाचणी उपलब्ध आहे. सर्व जिल्हा स्तरावरचे, हां, नागपूरमध्ये देखील, नागपूरमध्ये जी G M C I G M सीमध्ये उपलब्ध आहे, त्याचबरोबर एस आर एलची लॅबोरेटरीमध्ये पण देखील उपलब्ध आहे.
ही झाली मुंबईतली केंद्र आणि सर्व जिल्हा स्तरावरती. हम्म.
तसंच जिल्हा स्तरावरती सर्व ठिकाणी जिथे जिथे हॉस्पिटल्स आहेत तिथे तिथे उपलब्ध आहे आणि N I V virology department जे पुण्याला आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे.
पण हम्म. पण सावंत साहेब आता देश हां
आणि एक एक आणखीन सांगू इच्छितो की याच्यासाठी हे सॅम्पल ट्रान्सपोर्ट करण्यासाठी जो मीडिया लागतो, ज्या ट्यूब लागतात त्या ट्यूब्स देखील मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध आहेत.
हम्म. पण दुसऱ्या बाजूला काय होतंय की आता दळणवळणाची इतकी प्रगत साधनं पूर्ण देशामध्ये उपलब्ध आहेत आणि पुणे असेल, नागपूर असेल किंवा मुंबईसारखं महानगर असेल, मोठ्या प्रमाणामध्ये लोक देशाच्या अन्य भागातून, परदेशातून सुद्धा येत असतात आणि इथून लोक बाहेर जात असतात. हे एक मोठं आव्हान आहे नाही का?
नाही, खरोखरच आव्हान आहे, कारण मुंबई शहर असेल, नागपूर असेल, संभाजीनगर असेल किंवा पुणे असेल की नाशिक असेल, कोल्हापूर असेल, ही सगळी शहरं ही गर्दीची शहरं आहेत.
हम्म.
त्यामुळे इथल्या लोकांनी देखील थोडीशी काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटते. की साधारणपणे लक्षणं काय असतात तर ताप येतो, घशाची कवकव होते, थोडासा खोकला येतो, आणखीन ही साधारणपणे फ्लूची जी लक्षणं असतात, अंगदुखी होणे, अशा प्रकारची लक्षणं होतात.
हम्म. हम्म.
आणि ही लक्षणं दिसल्याबरोबर लोकांनी ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे, कारण सेल्फ मेडिकेशन जे आपण नेहमी करतो, क्रोसिनची गोळी घेतली किंवा आणखीन कोणती गोळी घेतली, तर अशा प्रकारे करू नये, तर त्यांनी डॉक्टरला दाखवणं अत्यंत आवश्यक आहे.
हम्म.
आणि सगळ्या डॉक्टरांना देखील मी सांगू इच्छितो की अशा प्रकारचा रुग्ण आला तर आपण देखील त्याच्यावरती तातडीने उपाययोजना करा. जर समजा थ्रोट स्वॅब पाहिजे असेल तर थ्रोट स्वॅब घेण्यासाठी सांगा, मात्र रुग्णांना पॅनिक करू नका.
हम्म.
पॅनिक सिच्युएशन आज तरी मुंबईमध्ये नाही आहे असं मी आपल्या मार्फत जनतेला सांगू इच्छितो.
हम्म.
पण मात्र सर्रास थ्रोट स्वॅब करून प्रत्येकाला असं वाटतं की मला खरोखरच काही एच वन एन वनची बाधा झाली आहे का, तो थ्रोट स्वॅब करा करू नये त्यांनी. त्याचबरोबर टॅमीफ्लूच्या गोळ्या जरी आज काही ठिकाणावरती आउटलेटमध्ये मिळत असतील तरी देखील त्या प्रोफायलॅक्टिक म्हणून त्या टॅमीफ्लूच्या गोळ्या घेऊ नये असं मी त्यांना सांगू इच्छितो.
हम्म.
आम्ही साधारणपणे तीन वर्गामध्ये या पेशंटची विभागणी केलेली आहे, ए बी सी.
हम्म.
ए म्हणजे आमचे क्रिटिकल पेशंट जे व्हेंटिलेटरवरती आहेत, बी म्हणजे साधारणपणे त्यांना ऑसल्टामिवीर म्हणजे टॉमीफ्लू दिल्यानंतर ते देखरेखीखाली आहेत, आणि सी म्हणजे जे कॉन्टॅक्टमध्ये जे लोक आलेले आहेत. समजा एखाद्या रुग्णाला स्वाईन फ्लू झाला आहे, त्याच्या आजूबाजूच्या घरातली माणसं, इमिजिएट कॉन्टॅक्ट्स, ह्या लोकांना देखील आपल्याला ट्रीटमेंट करणं आवश्यक आहे. तशा प्रकारची ट्रेसिंग व्यवस्था देखील केलेली आहे. राज्यामध्ये आज जितके मलेरिया वर्कर्स आहेत किंवा आशा वर्कर्स आहेत किंवा मुंबई महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते अशा भागामध्ये शोध घेतात, त्यांना ट्रेनिंग दिलं जाते, त्यांच्यासाठी ट्रेनिंग कोर्सेस सुरू केलेले आहेत. हे साधारणपणे आम्ही गेल्या पंधरा दिवसापासून याच्या मागे आहोत आणि अशा प्रकारचे ट्रेंड स्टाफ जातो, काय प्रश्न विचारायचे, काय लिडिंग प्रश्न विचारायचे, काय उत्तर अपेक्षित असतात लोकांकडनं, त्याचा एक सर्व्हिलन्स केला जातो आणि त्या त्याप्रमाणे तो तो भाग त्या भागामध्ये ट्रीटमेंट सुरू होते.
गंभीर प्रकारच्या रुग्णांचा आपण आताच उल्लेख केला, त्यापैकी काही जणांना व्हेंटिलेटरची सुद्धा गरज लागते, पण राज्यामधले काही व्हेंटिलेटर्स बंद आहेत, त्याची दुरुस्ती सुद्धा व्हायला हवी होती.
हो.
या संदर्भात आपण काय पावलं उचलली?
नाही, राज्यामध्ये साधारणपणे आज मुंबई महानगरपालिकेने तर दोन व्हेंटिलेटर हे प्रत्येक हॉस्पिटलमध्ये, म्हणजे त्यांची पेरिफेरी हॉस्पिटल असो किंवा प्रमुख हॉस्पिटल असो, दोन ventilator dedicated to swine flu patients असं ठेवलेलं आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये साधारणपणे दोनशे चौसष्ट व्हेंटिलेटर आज सर्व जिल्हा रुग्णालयामध्ये उपलब्ध आहेत. काहींची दुरुस्ती सुरू असेल पण निदान सर्वच्या सर्व व्हेंटिलेटर, एक दहा टक्के व्हेंटिलेटर सोडले तर बाकी सर्व व्हेंटिलेटर हे सुस्थितीत आहे आणि व्हेंटिलेटर्सला लागणारा जो काही डिस्पोजेबल्स आहेत त्याची देखील उपलब्धता आहे. त्यामुळे राज्यात तशी स्थिती जरी स्वाईन फ्लूची जास्त असली तरी आम्ही सर्वतोपरी याच्याशी राज्य शासन म्हणून लढा देण्यासाठी सुसज्ज आहोत.
हम्म. थोडंसं आता स्वाईन फ्लूच्या पलीकडे जाऊन आपल्या सेना भाजपाचं जे संयुक्त सरकार आहे त्याला आता शंभर दिवस पूर्ण होतील. या काळामध्ये नेमकी आव्हानं काय होती आणि महत्त्वाच्या ज्या आपण योजना राबवल्या, जशी आपली एक टेलिमेडिसिनची योजना आपण आता अलीकडेच राबवली, त्याबद्दल थोडक्यात काय सांगता येईल?
हो, राज्यामध्ये टेलिमेडिसिन हा एक विजन डॉक्युमेंटमधला एक प्रकार होता आणि टेलिमेडिसिनमुळे आज ज्या दुर्गम भागामध्ये, म्हणजे जिथे मोबाईलची कनेक्टिव्हिटी नाही आहे, जिथे कोणत्याही प्रकारचे इंटरनेट चालत नाही, अशा ठिकाणाहून आपण रुग्णांशी सुसंवाद साधू शकतो आणि हा सुसंवाद दुर्धर आजाराचे लोक लोक जे आहेत त्यांच्याशी आपण साधू शकतो.
हम्म. हम्म.
आणि हे साधताना आपल्याला मुंबईतल्या किंवा नागपूरच्या किंवा इतर भागातल्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला मिळणार आहे.
हम्म.
सुरुवातीला आता आम्ही एक प्रायोगिक तत्वावरती जी योजना आता पुढच्या आठवड्यापासून सुरू होईल, तर त्याच्यामध्ये आपण शिव आरोग्य सेवेच्या माध्यमातून आप आम्ही ती सुरू केलेली होती आणि याच्यामधून आपण चांगल्या प्रकारे लोक रुग्णांना ॲडवाईस दिला आहे. त्याचबरोबर माता मृत्यूचं प्रमाण जे होतं गेल्या वर्षातलं ते पाहिल्यानंतर माता मृत्यू कसे कमी करता येतील याकडे आम्ही लक्ष दिलं आहे. माता मृत्यू कमी करताना साधारणपणे पुढच्या तीन चार महिन्यामध्ये येणारे ज्या म्हणजे अपत्य देणाऱ्या ज्या माता आहेत त्यांचं ट्रॅक रेकॉर्ड तयार केला आणि प्रत्येक मातेच्या बरोबर जवळजवळ एका आशा वर्करला किंवा दोन मातांच्यासाठी एक आशा वर्कर अशी देऊन पी एच सीला त्यांना कसं आणता येईल आणि त्यांची इन्स्टिट्यूशनल डिलिव्हरी करता येईल. त्याचबरोबर त्यांना जर समजा त्या सातव्या महिन्यात असतील तर त्यांना हिमो त्यांचं हिमोग्लोबिन वाढण्यासाठी, कारण एनिमिया हे प्रमुख कारण आहे आणि पोस्टपार्टम हॅमरेज हे दुसरं कारण आहे मृत्यूचं.
माता मृत्यूचा आपण उल्लेख केला, पण त्याच्याशी संबंधित जो बालमृत्यू दर आहे तो कसा कमी करता येईल? कुपोषणाचा एक प्रश्न खूप मोठा आहे, तो फक्त मेळघाट पुरता नाहीये, मुंबईच्या काही झोपडपट्ट्यात सुद्धा मुलांमध्ये कुपोषण आढळलेलं आहे.
हो, शहरी भागात देखील कुपोषण कुपोषणासाठी आपण सर्व प्रकारे आपण तयारी केलेली आहे आणि ह्या मातांना ट्रॅकिंग करता करता आपण बालमृत्यूंना देखील आपण कमी करण्याचं आव्हान आम्ही स्वीकारलेलं आहे. त्याचबरोबर आपण रक्ताचे दर कमी केलेले आहेत, आणखीन अनेक गोष्टी करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. त्याचबरोबर आत्ताच आम्ही एक यशस्वी योजना आरोग्यवर्धिनी म्हणजे जे डॉट्सच्या ट्रीटमेंट खाली आहेत अशा टी बीच्या रुग्णांना पूरक पोषण आहार देखील आम्ही सुरू केलेले आहेत. अनेक योजना आहेत, मला वाटते वेळेच्या अभावी मी सगळ्या योजनामध्ये डिटेलमध्ये जाऊ शकत नाही, पण जवळजवळ आरोग्य खात्यामध्ये जी पदं रिक्त आहेत ती देखील भरण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. म्हणजे आमच्यासमोर एक आव्हान आहे आणि या राज्याला सुदृढ बनवायचं आव्हान आहे, निरोगी बनवायचं आव्हान आहे.
या आव्हानांचा मुकाबला आपण यशस्वीरित्या कराव्यात अशा आपल्याला शुभेच्छा.
सर्व जनते हो, आणि लोकांना मी जाता जाता सांगू इच्छितो की स्वाईन फ्लूने घाबरून जाऊ नका. स्वाईन फ्लूसाठी औषध आहे, फक्त तुम्ही स्वतःची काळजी घ्या, नीट स्वच्छ हात धुवा आणि मोसंबीचा रस, लिंबू लिंबू सरबत असं घ्या, ज्यामुळे तुमची प्रतिकारशक्ती वाढेल आणि पौष्टिक आहार घ्या. धन्यवाद.
आपण इथे आलात आणि आमच्याशी हा संवाद साधला याबद्दल धन्यवाद. आणि आता बातमीपत्रातल्या उर्वरित बातम्या. पुणे बेंगलोर महामार्गावर कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागलजवळ आज पहाटे झालेल्या अपघातामध्ये चार महिलांचा मृत्यू तर सहा जण गंभीर जखमी झाले. एका ट्रकनं कॅलिस गाडीला मागून धडक दिल्यामुळे हा अपघात झाला. जखमींना उपचारासाठी कोल्हापुरातल्या छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. केरळमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये आज सहाव्या दिवशी पंचवीस सुवर्ण, एकोणतीस रौप्य आणि वीस कांस्य पदकं पटकावत महाराष्ट्रानं पदक तालिकेत दुसरा क्रमांक मिळवलाय. अडतीस सुवर्ण, अकरा रौप्य आणि बारा कांस्य पदकं मिळवत सैन्य दलानं प्रथम क्रमांक कायम राखलाय. तर पंचवीस सुवर्ण, तेरा रौप्य आणि सहा कांस्य पदकांसह हरियाणाची आता तिसऱ्या स्थानावर घसरण झाली आहे. महाराष्ट्राचा जलतरणपटू वीरधवल खाडे यानं पन्नास मीटर बटरफ्लाय स्ट्रोक शर्यतीमध्ये सुवर्णपदक पटकावलंय. पन्नास मीटर रायफल स्पर्धेमध्ये नेमबाज स्वप्नील कुसळेनं रौप्य पदकाची कमाई केली.
आणि आता हवामान. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात सरासरीपेक्षा किंचित घट झाली आहे. मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागामध्ये किमान तापमानात सरासरीपेक्षा किंचित वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं दहा पूर्णांक एक अंश सेल्सिअस एवढं नोंदवलं गेलं. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तेहतीस, किमान सतरा, नागपूर एकतीस आणि तेरा, पुणे एकतीस आणि अकरा, औरंगाबाद तीस आणि पंधरा, नाशिक बत्तीस आणि बारा, कोल्हापूर एकतीस आणि सतरा, रत्नागिरी बत्तीस आणि सतरा, सोलापूर चौतीस आणि सोळा आणि अमरावती कमाल तीस आणि किमान सोळा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. साहित्य क्षेत्रातला सर्वोच्च सन्मान असलेला ज्ञानपीठ पुरस्कार कोसलाकार भालचंद्र नेमाडे यांना जाहीर. देशविकासात मुंबईची भूमिका महत्त्वाची, मात्र राज्यात अद्यापही विकासाला मोठा वाव, अरुण जेटली. मुंबईच्या विकासासाठी एम एम आर क्षेत्रातले सर्व प्रस्तावित प्रकल्प कालबद्ध पद्धतीने पूर्ण करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. निवडणूक काळात जनतेला दिलेल्या वारेमाप आश्वासनांची कोणतीच पूर्ती या सरकारनं केली नाही, काँग्रेसचा आरोप. आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र आता दुसऱ्या स्थानावर, जलतरणपटू वीरधवल खाडेची सुवर्ण पदकांची कमाई. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.